Kunya Rajachi Ga Tu Rani या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, कबीर आणि गुंजा परत घरी आलेले असतात. यावेळेस कबीर गुंजासोबत खूपच छान वागत असतो. ते बघून आई गुंजाला म्हणते, कोणाची नजर न लागो तुझ्या आनंदाला. पण तेवढ्यातच दारावर मृण्मयी आणि तिची आई येते आणि मृण्मयीची आई सगळ्यांना म्हणते, चांगलेच लाड सुरू आहे मोलकरीचे. तर कबीर त्यांना म्हणतो, गुंजा मोलकरीण नाही आहे, मैत्रीण आहे माझी. तर मृण्मयी रागाने त्याला म्हणते, इतके दिवस तर गुंजा मोलकरीण होती, अचानक तुमचं नातं मैत्रीमध्ये कसं झालंय, नक्की काय सुरू आहे सांगशील का? आत्ता कबीर मृण्मयीला डोंगरवाडीत घडलेला प्रकार सांगून कसं गुंजाने स्वतःच्या जीवाचा विचार न करता त्याचे प्राण वाचविले. येणारा पुढील ट्विस्ट खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.